नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मतचोरी, वोट चोरी हा जो सगळा विषय तावा तावाने मांडला जातोय तो नॅरेटिव्ह आहे. आणि नॅरेटिव्ह याचा अर्थ एक कहाणी असते, कथा असते. ती खरी असण्याची गरज नसते, पण खरी वाटण्यासारखी असते आणि त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. आणि म्हणूनच वोट चोरी नावाचा जो काय बागुलबुवा गेले काही महिने उभा केला जातोय त्यामध्ये अजिबात तथ्य नाही. कारण या गोष्टी जवळजवळ 60-70 वर्ष मला अक्कल आल्यापासून, अगदी बालपणी जेव्हा कागदी मतपत्रिका होत्या तेव्हापासून मतपेट्या चोरल्या, मतपत्रिका पळवल्या, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ऐकत आलो आणि तरीही लोकशाही मेलेली नव्हती. म्हणून आज वोट चोरी नावाचा तमाशा चालू शकतोय. मी याला तमाशा एवढ्यासाठी म्हणतोय की अमुक करा तमुक करा, आणि आता तर निवडणूक आयोगावर आरोप करण्यापर्यंत मजल गेली आहे आणि याला निष्क्रियता किंवा नाकारतेपणाचा पुरावा म्हणता येतो. लोकसभेला तुम्ही जिंकलात, महाविकास आघाडी किंवा काँग्रेसची आघाडी ही अधिक चांगल्या जागा लोकसभेला मिळवू शकली, तेव्हा तोच निवडणूक आयोग होता आणि तेच केंद्रात सरकार होतं, राज्यात सरकार होतं. मग त्यावेळेला या लोकांनी आपणच जिंकू आणि विरोधी हरतील असं का काही केलं नाही? पण जेव्हा आम्ही जिंकतो तेव्हा सगळं बरोबर असतं आणि आम्ही हरलो की सगळं बिघडलेलं आहे, हा जो दावा असतो तो म्हणूनच तमाशा म्हटला पाहिजे. मी आज तुम्हाला एक सोपं उत्तर सांगतो, हा सगळा तमाशा का आहे? निवडणूक आयोगाने काय करावं हे यांना माहिती आहे. अतिवृष्टी झाली, सरकारने काय करावं यांना माहिती आहे. पण हे सरकारमध्ये असताना सुद्धा अतिवृष्टी झाली तेव्हा आम्ही अमुक अमुक केलं होतं असं उद्धव ठाकरे किंवा शरद पवार छाती ठोकून सांगू शकत नाही. आम्ही केलं होतं, तुम्हाला का जमणार नाही, हे छाती ठोकून उद्धव ठाकरे आणि शरद पवार विचारू शकतात आजच्या सरकारला की आमच्या काळात जमलं, तुमच्या काळात का जमत नाहीये? कारण यांनी सुद्धा अशा परिस्थितीत काहीही केलेलं नव्हतं किंवा जे केलं ते अतिशय त्रोटक होतं. आणि म्हणूनच विरोधी पक्ष आहोत म्हणून सगळं तुम्ही काय करायचंय आम्ही सांगतो, पण जनता तेव्हा विश्वास ठेवते की तुम्हाला हे सांगता आलं पाहिजे की आमच्या हातात सत्ता आली तर आम्ही अमुक करू. तुम्हाला आठवत असेल, शरद पवारांनी दीर्घकाळ सत्तेत राहून सुद्धा मराठा आरक्षणासाठी काहीही केलेलं नव्हतं.
पण तेच शरद पवार विरोधी पक्षात बसल्यानंतर थेट त्या बीड जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यात अंतरवली सराटी या गावी जाऊन आरक्षणासाठी उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे पाटलांना भेटले होते. ते भेटायची गरज नसती जर शरद पवारांनी योग्य वेळेला मराठा आरक्षणावर काम केलं असतं. पण जेव्हा आपल्या हाती सत्ता असते तेव्हा आपण काही करायचं नाही आणि आपल्या हातून सत्ता गेली की जे सत्तेत बसलेत त्यांना हे करा ते करा म्हणून सांगायचं. असो, आजही सत्ता हातात नसताना सुद्धा काय काय करता येतं त्याचं उदाहरण मी देणार आहे. आणि वोट चोरी रोखण्यासाठी निवडणूक आयोग, पोलीस, कोर्ट, कचेरी कशाचीही गरज नाही. विरोधी पक्ष प्रामाणिक असतील आणि मेहनत करायची त्यांची तयारी असेल तर वोट चोरी विरोधी पक्ष रोखू शकतात. आज मोर्चा काढणारे आहेत ते पण अगदी कायद्याच्या चौकटीत राहून वोट चोरी रोखू शकतात. ते रोखण्यासाठी आयोगाने किंवा सरकारने काहीही करण्याची गरज नाही, तुम्ही करू शकता. आणि कोणाला मारण्याची सुद्धा गरज नाहीये, बडवायची गरज नाहीये. एक उदाहरण तुम्हाला देतो. 1969 सालची गोष्ट असेल, त्यावेळेला किंवा 68 असेल, मला आठवत नाही आता, पण कोयना भूकंप झाला होता आणि शिवसेना अवघी 2-3 वर्षाची होती. अशा वेळेला आमच्या परेलचा विजय गावकर नावाचा सर्वात तरुण नगरसेवक हा सरकारने काय करावं हे सांगत बसला नाही ना, शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी सरकारने काय काय करावं याचं भाषण दिलेलं नव्हतं. विजय गावकर हा आपल्या परिसरामध्ये परळ वगैरे पोयबावडी तो सगळा भाग आहे, त्या भागामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना घेऊन फिरला आणि घरोघरी फिरून जुनी भांडी कुंडी, थोडंफार धान्य, जुने कपडे लोकांचे, अंथरुण पांघरुण जुनी ही गोळा केली आणि 2 ट्रक भरून मदत सहाय्य म्हणून अगदी जुने कपडे जुनी भांडी घेऊन भूकंपाच्या ठिकाणी विजय गावकर पोहोचलेला होता. सत्तेत नसलेली अवघी 3 वर्षाची शिवसेना काय करू शकते हे विजय गावकरने दाखवलं होतं. पुढल्या काळामध्ये गिरगावचा गजाभाऊ वर्तक शाखा प्रमुख होता, नगरसेवक पण नव्हता. अशा वेळेला एका ठिकाणी इमारत कोसळली आणि त्या ढिगाऱ्या खालून निघणारे जे जखमी लोक होते किंवा मृत लोक होते त्यांना न्यायला अँब्युलन्स नाही, रुग्णवाहिका नाही, म्हणून त्याने चंग बांधला आणि वर्षभरामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वर्गणीतून एक पहिली रुग्णवाहिका शिवसेनेची सुरू झाली. सरकारने रुग्णवाहिका द्याव्या अशी मागणी नाही केली. शिवसैनिक तसा असतो आणि सत्तेची गरज नसते. तुम्ही काय करणार याला महत्व असतं. तुम्ही जेव्हा सार्वजनिक जीवनात येता तेव्हा आपण काय देऊ शकतो समाजाला हे बघायचं असतं. आणि जेव्हा मोर्चा निघतो आणि असं करा तसं करा, ही नावं वगळा ती अरे ही सगळी त्या मतदार यादीतली नावं आहेत, ती मतं नाहीत. आज सुद्धा आपल्या देशामध्ये कुठेही 100% मतदान होत नाही, 60-70% जास्तीत जास्त. याचा अर्थच मतदार यादीत जी नावं नोंदलेली आहे त्यापैकी 30, 35, 40% लोक मतदान करत नाहीत. तुम्हाला ही पुढची 30-40% मतं आहेत त्यांच्यामध्ये फिरून ती आपल्या बाजूला वळवली तरी सत्ताधारी पक्षाला हरवता येतं. जसं गेल्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने आणि महायुतीने महाविकास आघाडीला अवघ्या 4 महिन्यात जमीनदोस्त करून टाकलं. आणि ते देवेंद्र फडणवीस वारंवार सांगत होते, युती आणि आघाडी यांच्यामध्ये फक्त 2 लाखाचा फरक आहे, पाव टक्क्याचा फरक आहे. मतदान वाढवून घेतलं याचा अर्थ ज्यांनी मतदानासाठी आळस केला त्यांना घराबाहेर काढलं आणि मतदान करून घेतलं आपल्या बाजूच्या लोकांचं, तर मग आपण उलथा पालथ करू शकतो. आणि त्यांनी करून दाखवली. त्यांनी निवडणूक आयोगावर आरोप केला नाही, मतचोरीचा आरोप केला नाही. आपण जिंकलो की मतदान बरोबर आहे, मग भाजप जिंकला, महायुती जिंकली तर गडबड कशी काय होते? भाजपने काय गडबड केली ते जाहीररित्या सांगितलेलं आहे आणि जाहीररित्या गडबड करणार हे पण सांगितलं आहे. अगदी देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या कार्यकर्त्यांना गडबड करा, गडबड करा याचा अर्थ मतदानाची टक्केवारी वाढवा, 4-5% लोकसभेनंतर विधानसभेला मतदानाची टक्केवारी वाढली आणि भाजप आणि महायुती प्रचंड मतांनी प्रचंड जागा जिंकून यशस्वी झाले. ही गडबड तुम्हाला करता येते, तुम्हाला आपले मतदार बाहेर काढता आले पाहिजेत. पण मतदानापूर्वी, निवडणुकीचे निकाल येण्यापूर्वी मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावरून एकमेकाच्या उरावर बसलात तर तुम्हाला निवडणुका जिंकता येत नाहीत आणि तुम्हाला निवडणुका जिंकता येत नाहीत यासाठी निवडणूक आयोग हा गुन्हेगार नसतो. पण याही सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. तुम्हाला वोट चोरी पकडायची ना, त्यासाठी त्या कुठच्या इंटरनेटवरून मतदार याद्यांचे काय ते प्रिंटआउट असे ट्रकभर काढले तरी काही फरक पडणार नाही, कारण ते नावं छापलेली आहेत, ती मतं नाहीत. जो मतदान केंद्रामध्ये जातो, शिक्का मारतो किंवा त्या EVMचं बटन दाबतो ते मत असतं. ते मत निवडणूक आयोग नियंत्रित करू शकत नाही.
जसं लोकसभेत दणका बसल्यानंतर विधानसभेला भाजपने ते मतदान नियंत्रित केलं, म्हणजे जिथे जिथे आपल्याला मानणारा वर्ग आहे, मतदार आहे, त्याला आळशी बसू न देता घराबाहेर काढलं आणि मतदान केंद्रापर्यंत आणलं आणि 4-5% लोकसभेला मतदान वाढवून घेतलं. त्यांनी सगळी उलथापालथ केली, तीच उलथापालथ तुम्ही सुद्धा करू शकता. एका बाजूला आपले मतदार बाहेर काढणं आणि आपल्या बाजूचं टक्केवारी वाढवणं हा मार्ग आहे, आणि दुसऱ्या बाजूला अगदी चोरी, मतचोरी, वोट चोरी पकडायची असेल तरीही सोपा मार्ग आहे. तुमच्या मतदान केंद्रामध्ये तुमच्या कार्यकर्त्यांनी बोगस मतदान करायला येणारा पकडायचा, त्याला तिथल्या तिथे पोलिसाच्या हवाली करायचा. आपण असं धरू की मुंबईत 1 कोटी मतदार आहेत आणि साधारणतः 1000 मतांचं एक मतकेंद्र होतं. म्हणजे साधारणपणे मुंबईमध्ये महापालिका निवडणुकीसाठी 10,000 मतदान केंद्र बूथ असतील. त्या मतदान केंद्रामध्ये जर तुम्ही तीन तीन त्या एका बूथसाठी तीन तीन लोक त्या वस्तीतले तयार ठेवलेत, एका बूथसाठी 3 माणूस, एक कुठे लघवीला गेला, कुठे आणखीन गेला, नाश्ता करायला गेला, तर दुसरा त्या जागी हजर आहे आणि त्या वस्तीतल्या लोकांना ओळखणारा तुमचा कार्यकर्ता तिथल्या तिथे बोगस मतदार पकडून देऊ शकतो. त्याचं काय ते ओळखपत्र असेल, मतदार यादीत नाव असेल, पण तो तिथला नाही हे छाती ठोकपणे तुम्ही सांगू शकत असता. त्या बूथवर येणारे इतरही मतदार त्याच परिसरातले असतात, त्यामुळे ते सुद्धा सांगू शकतात हा इथला नाही. आणि मतचोरी करणारा, खोटं मतदान करणारा हा तिथल्या तिथे पकडला जाऊ शकतो. त्यासाठी मारामारी वगैरे करण्याची काहीही गरज नाहीये, मोर्चा काढण्याची तर अजिबात गरज नाहीये. आता विचार करा की मुंबईमध्ये 1 कोटी मतदार म्हणजे साधारण 10,000 मतदान केंद्र असतील, तर त्या प्रत्येक मतदान केंद्रात 1,000 मतदान होतं आणि साधारणपणे प्रत्येक महापालिकेचा वॉर्ड आपण घेतला तर 30 ते 40 हजार मतदार होतात. याचा अर्थ महापालिकेच्या निवडणूक होणाऱ्या प्रत्येक वॉर्डमध्ये साधारणपणे 30 ते 40 बूथ किंवा मतदान केंद्र येतात. याचा अर्थ तिथे महाविकास आघाडीचा किंवा विरोधी पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याला आपल्या प्रत्येक 30 किंवा 40 बूथवर 3-3 असे चाणाक्ष कार्यकर्ते ठेवावे लागतील, ज्याला पोलिंग एजंट म्हणून निवडणूक आयोग सुद्धा मान्यता देतो, त्याला मतदान केंद्रात हजर राहता येतं, मतदान करणाऱ्या मतदाराविषयी व्यक्तीविषयी आक्षेप घेता येतो, आक्षेप नोंदवता येतो, त्याला पकडून देता येतो. हा अधिकार BLO, ज्याला बूथ लेवल ऑफिसर म्हणतात, प्रत्येक बूथसाठी 3 लोक धरले तर संपूर्ण मुंबईतल्या 10,000 साठी साधारण 30,000 कार्यकर्ते लागतील, जे चाणाक्ष आणि प्रामाणिक आणि तुमच्या पक्षाच्या भूमिकेशी भक्कम निष्ठावंत असतील. तेवढे गोळा करा. संपूर्ण महाविकास आघाडीला मुंबई महापालिकेसाठी 30,000 प्रामाणिक बूथ पातळीवरचे कार्यकर्ते निर्माण करावे लागतील, शोधावे लागतील, हजर करावे लागतील, कामाला जुंपायला लागतील. आणि प्रत्यक्ष मतदानाच्या वेळी होणारी मतचोरी तिथल्या तिथे पकडता येईल. पण ते न करता तुम्ही निवडणूक आयोगाच्या विरुद्ध मोर्चे काढणार, त्यांना इशारे देणार, कुठले कुठले मशीनला कामाला लावलं की प्रिंटआउट काढणार, यातून मतचोरी रोखली जाऊ शकत नाही. याचं कारण असं आहे की ते छापलेल्या कागदावरची नावं म्हणजे मतं नाहीत. प्रत्यक्ष मतदान होतं ते मतदान असतं आणि त्यामुळे ते मतदान तुम्ही रोखू शकत नाही, पकडू शकता. आणि त्यामुळे माझं असं प्रामाणिक मत आहे की तुम्हाला वोट चोरी पकडायची असेल तर त्यासाठी निवडणूक आयोगाला कामाला लावायची गरज नाही. तुम्ही हे स्वतः करू शकता आणि अशा पद्धतीत करू शकता की जिथे निवडणूक आयोगाला आपोआप काम करावं लागेल. कोणी वरून आदेश द्यायला सुप्रीम कोर्टामध्ये तक्रार करायची वगैरे गरज नाही. कारण मतदार याद्या याला काडीचाही अर्थ नसतो जोपर्यंत त्यात नोंदलेला माणूस मतदानासाठी येऊन हजर होत नाही. सोपी गोष्ट आहे. आज जिथे जिथे तुम्हाला वाटते गडबड झाली, शोधा, त्या नावाची माणसं शोधा. बातम्या बनवण्यासाठी चटपटीत अशा स्वरूपाचे फ्रॉड पकडले, अरे ती माणसं मतदानाला येणार आहेत का? साधी गोष्ट आहे. काल परवा मी एक बातमी बघितली आहे की कोलकाता म्हणजे पश्चिम बंगालची राजधानी, त्या पश्चिम बंगालच्या राजधानीमध्ये मुंबईपेक्षाही मोठ्या लोकवस्तीच्या शहरामध्ये अचानक घरकाम करणाऱ्या बायका आणि मजूर बेपत्ता झालेले आहेत, कारण हे सगळे बांगलादेशी आहेत आणि त्यामुळे आपल्याला आधार कार्ड दाखवायला लागेल, ओळखपत्र दाखवायला लागेल. यापेक्षा ही माणसं कामधंदा सोडून फरारी झालेत, गायब झालेत, कारण त्यांची नावं सुद्धा मतदार यादीत आहेत आणि ती तपासली जाण्याची भीती असल्यामुळे यातले बहुतेक घरकाम करणारे, डोमेस्टिक हेल्प ज्याला म्हणतात, ते गायब आहेत. काही महिन्यापूर्वी अशीच बातमी हरियाणात आणि चंडीगड आणि गुरुग्राम या महानगरातून आलेली होती. त्यामुळे हे काम निवडणूक आयोगाने किती करायचं सोडून द्या, आत्तापासून तुम्हाला शोध घेता येईल की या बिल्डिंगमध्ये, या वस्तीमध्ये, या कॉलनीमध्ये, या चाळीमध्ये, या झोपडपट्टीमध्ये ही ही नावं नोंदलेली आहेत आणि तिथे जाऊन तुमच्या कार्यकर्त्यांनी चेक केलं. साधा साधा नियम आहे की जा तिथे चेक करा, ही माणसं आहेत की नाही, आहेत तर कोण आहेत, खरी आहेत की खोटी आहेत. आणि मतदार यादीमध्ये त्यांच्या नावासमोर जर मेलेला असेल तर फुल्ली मारा, जर संशयास्पद असेल तर गोल खूण करून ठेवा. आणि ज्या वेळेला तो बूथवर त्या नावाचा मतदार येईल, तो आहे का, खरोखर आहे का, याच्यावर आक्षेप घ्या. मतदान केंद्रामध्ये मतांची चोरी पकडली जाऊ शकते. मतदार यादी मधली गडबड म्हणजे मतचोरी नसते. हा, हे सगळं करायचं तर मोर्चासाठी जशी ट्रकमधून आणि बसमधून माणसं आणली जातात, तशी मतदान केंद्रातल्या पोलिंग एजंट, BLO ही माणसं नसतात. आणि म्हणून एक काम करावं लागेल की मुंबईच्या महापालिका निवडणुकांसाठी 30,000ची कार्यकर्त्यांची, चाणाक्ष आणि तल्लख अशा कार्यकर्त्यांची तजवीज करावी लागेल. हे करायची उबाठा, शिवसेना, मनसे किंवा महाविकास आघाडी यांची तयारी आहे का? नसेल तर वोट चोरीसाठी हलकल्लोळ माजवता येईल, गहजब करता येईल, बागुलबुवा निर्माण करता येईल, चटपटीत बातम्या रंगवल्या जाऊ शकतील आणि त्याच्यावर डिबेट सुद्धा होतील, पण मतचोरी रोखली जाऊ शकणार नाही. मी बोलतोय त्यापासून तिसऱ्या दिवशी 6 नोव्हेंबरला बिहारमध्ये पहिल्या फेरीचं मतदान होणार आहे आणि ते त्याच निवडणूक आयोगाने ज्या मतदार याद्या तयार केल्यात त्यानुसार होणार आहे.
प्रश्न असा आहे की ते मतदान करताना वोट चोरी वोट चोरी म्हणून ओरडणारे पक्ष आहेत, ते मतदान केंद्रावर अशा खोट्या मतदारांना रोखणार आहेत का? आणि रोखण्यासाठी आपल्या पोलिंग एजंटची मतदान केंद्रामध्ये पक्षाच्या वतीने प्रतिनिधी म्हणून हजर असणाऱ्या कार्यकर्त्यांची तयारी ठेवली आहे का? नसेल तर मतदार यादी मधली गफलत उपयोगाची नाहीये. मतदान महत्वाचं आहे. त्या दिवशी मतदान आहे, तिथे मतदान करताना जेव्हा चोर पकडला जातो त्याला मतांची चोरी म्हणतात. एवढी सुद्धा साधी बुद्धी चालवता येत नसेल तर त्याच्यावर चर्चा करत बसा. अजून महिनाभर करा, 2 महिने करा, 10 वर्ष करा, मतचोरी रोखली जाऊ शकणार नाही. त्यामुळे सगळी धमक जी आहे ती कार्यकर्त्याच्या हातात आहे. ते कार्यकर्ते शोधा, उभे करा, त्यांना प्रशिक्षित करा. मतचोरी कशी पकडायची? मतचोरी मतदान होताना पकडता येते. मतदान केंद्राच्या आवारामध्ये, परिसरामध्ये किंवा कुठल्या तरी वस्तीमध्ये एक खोटं नाव नोंदलंय म्हणून त्याला मतचोरी म्हणता येत नाही. त्याला कादंबरी म्हणतात, त्याला कथा म्हणतात, त्याला सिरियल म्हणता येईल, त्याला मनोरंजन म्हणता येईल, पण मतचोरी म्हणता येत नाही. कारण चोरी झाली तर कुठे चोरी झाली? ती चोरी मतदान केंद्रात होत असते. आणि म्हणून मतदान केंद्रामध्ये ज्या वेळेला या बोगस नावाचे लोक मतदान करायला येतील त्यांना रेड हँडेड रंगे हात पकडा. ते करायचं तर किमान मुंबईमध्ये किमान महाविकास आघाडीला त्यातल्या सर्व पक्षांना मिळून 30,000 चाणाक्ष कार्यकर्त्यांची फौज उभी करावी लागेल. आणि ती फौज उभी करणं हे अत्यंत मेहनतीचं काम आहे, जे भाजपने गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला केलं आणि निवडणूक चोरी झाली नाही तर योग्य मतदान झालं आणि भाजपला बाजी मारता आली. तुम्ही तसे कार्यकर्ते निर्माण करा, प्रशिक्षित करा. निवडणूक आयोग तुमचे कार्यकर्ते तयार करणार नाही. निवडणूक आयोग हा निवडणुका घेण्यासाठी असतो, चोरी पकडण्यासाठी नसतो. चोरी पकडून देण्याचं काम तुमच्या पोलिंग एजंटला करावं लागेल आणि ते कार्यकर्ते आमच्याकडे नाहीत याची कबुली म्हणजे सत्याचा मोर्चा आहे. एवढं सांगून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.